नमस्कार, मी प्रवीण पाटील. आपण पाहत आहात लाईव्ह ट्रेंड न्यूज. आता आपण आलो आहोत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या ग्रंथनगरीमध्ये, जिथे माझ्या मागे आपण बघू शकता Atharva Publications आपल्या जळगावचं पब्लिकेशन आहे. त्याचे संचालक युवराज माळी सर अ, हे इथे दिल्लीला अ, या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. आणि मागे बघू शकता इथे यांच्या स्टॉलचं वैशिष्ट्य म्हणजे अहिराणीचा जो जागर आहे तो राजधानी दिल्लीमध्ये होताना दिसत आहे. मग खानदेशातील कानबाई असेल, गौराई असेल, अ, गुलाबाई भुलाबाई असेल, खानदेशातील लग्न सोहळे असतील, अ, अहिराणी बोली व्याकरण असेल किंवा अहिराणीमधली आत्ता ते आलेली श्रीमद भगवद गीता जी जशीच तशी अहिराणी भाषामा म्हणजे अहिराणी भाषेत आहे. रमेश सूर्यवंशींचे अहिराणी शब्दकोश असेल, अनेक असे पुस्तकं आहेत अहिराणीचे की जे इथे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. इथे आपणास माहिती आहे, महाराष्ट्रातील असतील, खानदेशातील अनेक अ, लोक जे आहेत, नागरिक आहेत, ते इथे वास्तव्य करीत असतात. त्यांचा विचार करून अ, युवराज माळी यांनी हे पुस्तकं इथे संमेलनामध्ये आणले आहे. आणि त्या दृष्टीने अ, असं म्हणावं लागेल की अहिराणी भाषेचा जागर जणू राजधानी दिल्लीमध्ये आता होणार आहे. या संदर्भात आपण आता युवराज माळी सरांशी बोलूया. अ, सर नमस्कार, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर, काय सांगाल, अ, आपण कुठले कुठले पुस्तकं आणले आहेत आणि अहिराणीचा कसा जागर होतोय?
बरं. दिल्ली साहित्य संमेलनामध्ये येण्याचा उद्देश अहिराणी भाषेची पुस्तकं आणणे हाच आहे. कारण की आपली अहिराणी भाषा फक्त बोलली गेलेली आहे, ती आतापर्यंत प्रिंट किंवा पुस्तकामध्ये छापली खूप कमी प्रमाणात जायची, पण आता अलीकडे त्याच्यात प्रमाण वाढलेलं आहे आणि ते प्रमाण अजून वाढावं आणि अहिराणी भाषा कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावी, दिल्लीच्या दरबारी पोहोचावी या हेतूने अहिराणीची पुस्तकं इथं आणलेली आहेत. या बोला.
अ, आपण साधारण म्हणजे अ, अहिराणी तर आणलेलीच आहेत, पण अ, जसं तुम्ही सांगितलं की अहिराणीचं जागर वाढावा, ते वाढावा, पण आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की अहिराणी अ, बोली क म्हणजे बोलणं कमी होऊन चाललं आहे आता, अ, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां. हो. अहिराणी ही फक्त बोलीभाषा नसून ती लिहिण्याची भाषा व्हावी आणि तिला राजमान्यता प्राप्त व्हावी या हेतूने आपण अहिराणीचे सगळ्या लोकांनी काम करावं आणि अहिराणी भाषेमध्ये जेवढं जास्तीत जास्त लिहिता येईल त्याचा प्रचार प्रसार व्हावा हा एक उद्देश तर आहेच. पण त्याचबरोबर आपल्या अहिराणी संस्कृतीमध्ये अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत की त्या फक्त बोलल्या गेलेल्या आहेत. बोलल्या गेलेल्या असल्यामुळे त्या लिखित नसल्यामुळे त्या माणसांकडून, या माणसाकडून त्या माणसाकडे, त्या माणसाकडून त्या माणसाकडे अशा चाललेल्या आहेत. त्या परंपरागत गोष्टी लिहिण्यात याव्यात आणि ती प्रसिद्ध करण्यात यावीत.
या पुस्तकांसोबत अजून कुठली अशी वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकं आहेत जे आपल्या स्टॉलमध्ये जे रसिक आहेत ते घेऊ शकतात, बघू शकतात?
हो. बरं. आता याचबरोबर आम्ही स महिलांवर आधारित काही पुस्तकं आणलेली आहेत. आपल्या खानदेशामध्ये आदिवासी समाज खूप आहे. आदिवासी संस्कृतीवरील बरीचशी पुस्तकं आमच्या पब्लिकेशनने आतापर्यंत प्रकाशित केलेली आहेत. त्यांचाही स्टॉल मांडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आम्ही अभ्यासक्रमीय पुस्तकं करतो, तर तीही पुस्तकं आहेत. आणि याचबरोबर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे दोन हजार वीस आहे त्याच्यामध्ये मराठी भाषेला व्यावसायिक म्हणजे व मराठी भाषेची वेगवेगळी कौशल्य काय असू शकतात याबद्दलची बरीचशी पुस्तकं आणलेली आहेत.
आपल्या खानदेशात ज्या वेगवेगळ्या बोलीभाषा बोलल्या जातात, जसे गुर्जर बोली असेल, गुजर बोली म्हणतो आपण त्यांना, तावडी भाषा असेल, तर त्या संदर्भात पण आपल्याकडे काही पुस्तकं आहेत, त्याबद्दल काय?
हां. हो हो हो. आता काय आहे की आपला खानदेश असं म्हणजे नाही म्हटलं तरी दर बारा कोसानंतर भाषा बदलते असं आपण नेहमी म्हणत असतो. तर त्या पद्धतीने आपल्या खानदेशात वेगवेगळ्या बोली बोलल्या जातात. त्याच्यामध्ये तावडी बोली, नंतर तुमची गुजर बोली, अहिराणी बोली, नंतर तडवी बोली वगैरे, तडवी बोली, अशा वेगवेगळ्या बोली भाषेंची पुस्तकंही आम्ही काही प्रकाशित केलेली आहेत. ती पुस्तकेही यासोबत इथं मांडलेली आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं की बोली भाषेला एक चांगला मंच मिळावा यासाठी हा सगळा प्रयत्न आहे.
तर जसं युवराज सरांनी सांगितलं की बोली भाषेला एक वेगळा मंच मिळावा, आपण माझ्या मागे ब बघू शकता, जसं आता धनगरी बोली असेल, आदिवासी मावशी बोली असेल किंवा शाहिरी, शिवाना, अहिराणी गाणं असतील, तर हे पूर्ण पुस्तकं आपल्याला ह्या स्टॉलमध्ये बघायला मिळतात. त्याशिवाय स्त्रीविषयी स्त्रीवाद असेल, समाज परिवर्तन, स्त्री उद्धारक, लिंग स्त्रिया आणि लिंगभाव असे अनेक अभ्यासपूर्ण आणि वैविध्यपूर्ण, जसं त्यांचं वाक्य आहे की वैविध्यपूर्ण ग्रंथाचे विश्वसनीय दालन, तर अशाच ह्या याला जागणारे आणि ह्या वैविध्यपूर्ण विषयाला अनुसरून असणारी पुस्तकं त्यांनी ह्या संमेलनात आणलेली आहेत. आणि त्यांना आशा आहे की आपली अहिराणी भाषा आपल्या प्रांतातून, खानदेश प्रांतातून दिल्ली दरबारी दाखल झालेली आहे, तर तिचा जागर दिल्ली दरबारात ह्या संमेलनाच्या निमित्ताने, ह्या ग्रंथ प्रदर्शना निमित्ताने होताना दिसत आहे. मी प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन फरजाद सय्यदसह live train news, Talkatora stadium, Chhatrapati Shivaji Maharaj Sahitya Nagari, Navi Delhi.